श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच दत्तभक्तांना असं वाटतं की आम्ही एवढी सेवा करतो, मग आम्हाला दत्त महाराज अनुभव का देत नाहीत, आम्हाला अनुभूती का येत नाही? तर अनुभूती म्हणजे काय, ती कधी येते, याविषयीचीच परिपूर्ण माहिती देणारा आजचा हा एक व्हिडिओ आहे. श्रोतो, दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे नेमकं काय? सगुण आणि साकार दर्शन दिले तर त्यालाच अनुभूती म्हणायचे का? किंवा स्वप्नामध्ये येऊन काही सांगितले तर त्याला अनुभूती म्हणायचे का? अनुभूती म्हणजे एक असा अनुभव जो केवळ चित्ताला प्रमाण होतो, ग्राह्य होतो. दर्शन दिले तर ती निश्चितच मोठी अनुभूती आहे, पण केवळ दर्शन म्हणजे अनुभूती नाही. दत्त महाराजांचे नाम घेण्याची बुद्धी होणे, ते घ्यावे हे चित्ताला सारखे वाटणे, ही देखील एक अनुभूतीच आहे. त्यांचे कोणत्याही प्रकारे स्मरण होणे, त्यांच्या एखाद्या क्षेत्राला जावे असे वाटणे, त्यांच्या नाना लीलांचे अवलोकन होणे, एखाद्या ग्रंथाचे पारायण करणे, वाचन होणे किंवा आपलेच व्हिडिओ, आपल्या व्हिडिओतील हा कथासार श्रवण करावा असा वाटणे. तात्पर्य काय, दत्त महाराजांशी निगडीत काहीही होणे ही एक अनुभूतीच आहे. अहो, मला दत्त महाराज प्रिय आहेत आणि दत्त महाराजांना मी प्रिय आहे ही गोष्ट, यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अनुभूती म्हणजेच काय, तर दत्त महाराजांना आपण प्रिय होणे, आणखी काहीच नाही. झाडाचे पान देखील ज्यांच्या इच्छेशिवाय हालत नाही त्यांचे स्मरण होणे म्हणजे चित्ताला दत्त महाराजांनी दिलेली चालना हे निश्चित ठरवावं. तेव्हा नित्य त्यांच्या कथांचे, लीलांचे स्मरण होणे, वाचन होणे, चिंतन मनन होणे, ही सर्व लक्षणे म्हणजेच दत्त महाराजांना आपली कायम आठवण असल्याची द्योतक आहेत. मात्र अनेकदा या उपासनेमध्ये विघ्ने कायम अडसर बनून राहतात. कथा कादंबरी वाचताना उल्हासित होणारी चित्तवृत्ती गुरुचरित्र वाचनावेळी आळसावते, जांभया येऊ लागतात, डोळे मिटू लागतात. वाचनाची उरलेली पाने किती आहेत याचा बुद्धी वेध घेते. जोर जबरदस्तीने केलेली उपासना फलद्रूप का होत नाही, तर चित्त वाचनात नसताना आपण केवळ शब्दांचा वेध घेत असतो. म्हणून अगदी थोड्यापासून सुरुवात करावी. लीलांच्या कथा वाचा, नामस्मरण होऊ द्या, एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन या. काहीच नाही करता आलं तर आम्ही जे व्हिडिओ बनवत आहोत कथासाराचे ते श्रवण करा. हळूहळू हे सर्व वाढत जाईल.
किंवा रोज 5 ओळी तरी नित्यनियमानं वाचत चला. पारायण कराच असं मी म्हणत नाही, कारण किती होतं यापेक्षा नियमानं काहीतरी होतंय याला महत्त्व आहे. आणि हे सगळं करत असताना दत्त महाराजांनाच विनंती करायची की अहो महाराज, तुमची आठवण व्हावी यावर मला मर्यादित न ठेवता नित्य नवविधेची पात्रता येऊ द्या आणि आपलं कायम सानिध्य द्या. आणि हीच आहे दत्त महाराजांची अनुभूती, दत्त अनुभव. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या काही समस्या किंवा प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट करा, आम्ही लवकरच त्याची उत्तरे तुम्हाला देत राहू. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा made for marathi. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत एका अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.